माननीय श्री धैर्यशील दादा कदम, भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा अध्यक्ष. माननीय श्री मनोज दादा घोरपडे, निवडणूक प्रमुख. माननीय श्री.
कराड उतरला चेहरा नव्यान भाजपाचा हवा, कराड उतरला चेहरा नव्यान भाजपाचा हवा.
त्यांनी करायचं ना, नाही करत. त्यांच्याकडे जावं लागतं. आम्ही तुमच्याकडे येऊ, तुमच्या पायाला हात लावू आणि आम्ही सांगतो की हे काम करा, हे तुम्हाला फायदा मिळेल. हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते करते, घरोघरी जाते, गावोगावी जाते, लोकांना त्या ठिकाणी फॉर्म भरायला लावतात आणि त्यांचा फायदा करून देते. आणि म्हणून इथल्या आमदारांच्या पोटात दुखतंय, जरा पोटसूळ उठला. म्हणून ही परिवर्तन यात्रा आहे. माझ्या लाडक्या बहिणींचं 1500 रुपये त्यांना 5 वर्षात 90,000 रुपये मिळाले. तुम्हाला 38,000 रुपये मोदींचं मिळालं आणि महाराष्ट्र सरकारचं वेगळं. लाईट बिल माफ केलेले, शून्य बिल आले. सरपंच, आता तुम्ही इकडे तिकडे मत द्यायचं नाही. पोलीस पाटील इकडे तिकडे मत द्यायचं नाही. अंगणवाडी सेविका इकडे तिकडे मत द्यायचं नाही. ज्या सरकारनं तुम्हाला दिले ते सरकार परत आणायला पाहिजे का नको? आणायला पाहिजे का नको? तुम्ही उदय महाराजांना मतं दिली, देशात तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी गेले, गेले ना? तुम्ही जर मतं दिली नसती तर? म्हणून तुमचा आभार मानावी का? आणि इथं आता महायुतीचं सरकार वाटायचं आहे. मग महायुतीचं सरकार कसं येईल? कराड उत्तरमध्ये काय केलं पाहिजे?
आमदार बदलला पाहिजे.
तू म्हणतोय, त्यांना कुठं म्हणतो?
सगळ्यांचं मत आहे आता.
आमदार नाकर्ता आणि निष्क्रिय आमदार आपल्याला बदलावा लागेल, हे सांगायला मी आलोय. 25 वर्ष भोगले, किती वर्ष भोगायचं? मोठं झालंय, खोल मुळ आहे खोल. एकट्या धैर्यशील कदमाला ते जमणार नाही. ते झाड उपटायचं मुळासकट काम घोलपवाडीतल्या माझ्या ज्येष्ठ मंडळींनी, तरुण मंडळींनी, माझ्या माता भगिनींनी, सगळ्यांनी करावं लागेल. आपल्याला शपथ घ्यावी लागेल, आपल्याला शपथ घ्यावी लागेल की ही एकट्या दुकट्याचं काम नाही. मी माझ्या पद्धतीनं माझी 10 मतं, माझ्या पाहुण्या रवळ्याची 10 मतं यावेळी कराड उत्तरमध्ये भाजपच्या उमेदवाराला द्यायची आहे.